नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव आर्या रघुनाथ हिंगमिरे आहे. मी इयत्ता सहावीची विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव आहे. मी तुम्हाला या पुस्तकाविषयी माहिती सांगणार आहे. या पुस्तकाचे नाव तहानलेला कावळा आहे. या पुस्तकाची लेखिका सुनंदा जोशी आहे. या पुस्तकाची किंमत 35 रुपये आहे. एका खेड्यात एक मोठे झाड होते. त्या झाडावर कल्लू नावाचा एक कावळा राहत होता. एके दिवशी कल्लू नावाच्या कावळ्याला त्याच्या काकाच्या इथं जायचे होते. एका दिवशी त्या कल्लूला त्याच्या काकाच्या इथं जायचे होते. त्याचे काका खूप चांगले होते. सल्ला देत असत. सकाळी लवकर उठून कल्लू कावळे काकाच्या गावाकडे निघाला. काकांच्या गावी जाऊन काकांना भेटून कल्लू परत निघाला. तेव्हा खूप ऊन वाटले होते. जेव्हा तो उडत उडत घराजवळ परतला तेव्हा तर खूपच गरम होत होते. कल्लूला खूप तहान लागली होती. कल्लूला खूप तहान लागली होती. कल्लूला खूप तहान लागली होती. तो सगळीकडे पाणी शोधू लागला. त्याने संपूर्ण शेतात पाणी शोधले, पण त्याला कुठेही पाणी दिसले नाही. कल्लू खूप थकला होता. त्याला कुठेही उडत जाणे शक्य नव्हते. शेवटी त्याने झाडाखाली विश्रांती घेण्याचा निर्णय घेतला. सुदैवाने त्याला त्या झाडाखाली एक माठ दिसला. त्या माठामध्ये पाणी आहे का हे पाहण्यासाठी तो उडत उडत खाली आला.
ए आशाला ते दफ्तर बंद करा.
खाली येताना तो देवाला मनापासून विनंती करू लागला, हे देवा, आता तरी मला पाणी मिळू दे रे. कल्लू माठाजवळ आला. माठाच्या काठावर बसून कल्लूने माठामध्ये पाहिले.
दफ्तर कोणाचे दोन ते?
माठात थोडे पाणी दिसले. त्याने पाणी पिण्यासाठी माठामध्ये चोच घातली, पण तो पाणी पिऊ शकला नाही, कारण पाणी माठाच्या तळाशी होते आणि त्याची चोच त्या पाण्याच्या पातळीपर्यंत पोहोचू शकली नव्हती. परत प्रयत्न करत होता, पण व्यर्थ. त्याला तहान तर खूप लागली होती, पण प्रयत्न करूनही त्याला पाणी मिळत नव्हते. तो निराश झाला. धन्यवाद.